आजची गोष्ट आहे एका सुंदर अशा गुबगुबीत बबलू हत्तीची. हा बबलू हत्ती जंगलात फिरत होता आणि त्याने बघितलं ससोबा एकमेकाबरोबर खेळत होते. हरिणताई, चिंकी माकड दादा, अस्वल मामा, सगळे प्राणी एकमेकाबरोबर खेळत होते आणि ते एकमेकांचे मित्र होते. बबलू हत्तीला काय वाटलं, आपल्यालाच मित्र नाही, सगळ्यांना मित्र आहेत, मलाच मित्र नाही, आपण मित्र शोधला पाहिजे असे म्हणून बबली हत बबलू हत्ती मित्र शोधाय निघाला. तो जंगलात न जाता जाता का नाही त्याला झाडावर डॉक्टर चिंकी माकड दादा दिसले. ते दिसल्यावर बबलू हत्ती दादा काय म्हणाला, अरे चिंकी डॉक्टर दादा, तुम्ही माझा मित्र व्हाल का, माझ्याशी मैत्री कराल का? तर चिंकी डॉक्टर म्हणाले, नाही नाही बबलू, तुझ्याशी मैत्री करणार नाही, कारण तुला माझ्यासारखं झाडावर चढता येत नाही, झाडावर लोंबकळता येत नाही, उड्या मारता येणार नाही, त्यामुळे तुझी आणि माझी मैत्री होणार नाही, तुझं शरीर बघ केवढं. आणि डॉक्टर चिंकी माकडे दादा हसायला लागले. बबलू हत्ती मग पुढे गेला. पुढे गेल्यावर गुट्टू ससेभाऊ भेटले. गुट्टू ससेभाऊंना बबलू हत्ती काय म्हणाला, अरे गुट्टू, माझ्याशी मैत्री करशील का, माझा मित्र होशील का? मग गुट्टू ससेभाऊ म्हणाले, नाही बबलू हत्ती दादा, मी तुझा मित्र होऊ शकत नाही. अरे तू केवढा, मी केवढा, तुझ्या पायाच्या पंजाखाली मी जर आलो तर मी मरून जाईन. नको बाबा तुझी दोस्ती मला, जा बरं तू दुसरा मित्र शोध. मग बबलू हत्ती पुढे गेला. पुढे त्याला लाडोबा कोल्हे दिसले. मग बबलू हत्तीने लाडोबाला विचारलं, अरे लाडोबा, तू तरी माझ्याशी मैत्री कर, असं करू नका, सगळे नाही नाही म्हणतात. मग लाडोबा कोल्हा काय म्हणाला, नाही रे बो बबलू, मी पण तुझ्याशी मैत्री करू शकत नाही, तुझं शरीर बघ किती मोठं अवाढव्य आहे आणि मी एवढा एवढा छोटा असा आहे, आणि तुझ्या पायाखाली आलो की मी काय जिवंत राहणार नाही, त्यामुळे मला काय तुझी मैत्री नको, मी आपला जातो, तू वेगळ्या रस्त्याने जा, मी वेगळ्या रस्त्याने जातो, मला तुझी मैत्री मान्य नाही. असे म्हणून लाडोबा कोल्हा निघून गेला. पुढे बबलू हत्तीला कळेना काय करायचं, कोणच आपला मित्र व्हायला तयार नाही. मग पुढे गेल्यावर चंपाहरणताई दिसल्या. मग त्यांना बबलू काय म्हणाला, चंपा हरणताई, चंपा हरणताई, माझी मैत्रीण होशील का? अरे नाही रे बाबा बबलू, मी काय तुझी मैत्रीण होऊ शकत नाही. तू बघ कसा गलेलठ्ठ आहेस, पायानं धीमी धीमी पावले टाकत चालतोस. मी बघ कशी हुशार चतुर आहे, मी एका मिनिटात वेगात पळू शकते. असं पळता येते का तुला? मी नाही तुझी मै तुझ्याशी मैत्री करणार, मला नाही बाबा जमणार, जा तू दुसरं कोणतरी शोध मित्र म्हणून. मग पुढं पुढं बबलू हत्ती पुढे निघून गेले. मग त्यांना भेटले उंदीर मामा. उंदीर मामांना म्हणाला, अरे छोटू उंदीर, माझ्याशी मैत्री करशील का? आपण दोघे मित्र होय का? उंदीर मामा म्हणाला, ना बाबा बबलू, अरे तू केवढा अवाढव्य आणि मी एवढा आपला छोटा असा उंदीर, तुझ्या एका घासाचा सुद्धा नाही रे. आणि कधी काळे आपण रस्त्याने चालत दोघं निघालो, तुझ्या पायाखाली चालता चालता आल्यावर मी मरून जाईन. नको बाबा तुझ्याशी मैत्री नाही, तू दुसरा मित्र शोध. काय करावे कळेना बबलू हत्तीला. सगळ्या प्राण्यांना सांगून दमले बबलू हत्ती, पण कोणीही त्यांचा मित्र व्हायला तयार नाही. शेवटी चालत चालत निघाले तेव्हा शेरखान महाराज आले पुढून. शेरखान महाराज आल्यावर बबलू हत्ती काय म्हणाला, शेरखान महाराज माझ्याशी मैत्री करशील का? शेरखान महाराज म्हणाले, अरे ढेर पोट्या, तुझ्याशी मैत्री? मी जंगलचा राजा शेरखान आहे आणि मला मित्र करतोस काय? राजा म्हण राजा. असं म्हटल्यावर बबलू हत्तीला राग आला. बबलू हत्तीने आपल्या पायाने असं जी शेरखान महाराजांना उडवलं, चार कोसाव जाऊन शेरखान महाराज इवळत पडले आणि तिथून उठून पळत सुटले. मग सगळ्या प्राण्यांना जंगलातल्या कळलं, बबलू हत्तीने शेरखान महाराजांना पायानं उडवले. मग सगळ्या प्राण्यांना आनंद झाला. मग सगळे प्राणी आले बबलू हत्तीजवळ आणि काय म्हणाले, अरे बबलू, आज तू किती पराक्रम केलायस, तू खूप हुशार आहेस, तू आमचा मित्र हो, आमच्या मित्र होण्याच्या लायक आहेस, खरंच तू तुझ्याशी आम्ही सगळेच मित मैत्री करतो. असे म्हणून बबलू हत्तीला सगळ्यांनी अभिवादन केलं आणि सगळे म्हणाले, आजपासून तू आमचा खरा मित्र. यावरून निकष काय निघतो? मैत्री व्हायला आपली कर्तबगारी तरी काहीतरी दाखवायला लागते, आपल्याकडे कोणता तरी गुण असावा लागतो, म्हणजे आपल्याला मैत्री करता येते, दुसराही आपला मित्र होतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.